रामकृष्ण हरी. एखादी गोष्ट वायाला घालणं आणि त्याच गोष्टीची एखाद्या ठिकाणी गुंतवणूक करणं, प्रारंभी पाहिलं असता या दोन्ही गोष्टी दिसायला सारख्या दिसतात, परंतु त्याच्यामध्ये खूप फरक असतो. वायाला घातली एखादी गोष्ट आज आपण म्हणजे ती तिथंच संपली, परंतु जर गुंतवणूक केली, आपण गुंतवली ती, तर आपल्याला असं वाटतं आता ती गेली आपल्या हातून, परंतु कालांतरानं कितीतरी पटीनं, कधी कधी 100 पटसुद्धा त्याचा मोबदला हा आपला आपल्याला मिळत असतो. माऊलींची एक ओवी आहे, मुडाहुनी बीज काढिले ते निर्वाळलिये भूमी पेरिले, ते सांडी विखुरी गेले म्हणोये काय. आपल्या घरामध्ये सध्या आपल्या खाण्यासाठी जे आपण धान्य ठेवलेलं आहे, राखून ठेवलं, सुरक्षित ठेवलं, ते काढलंय आपण आणि चांगल्या अशा म्हणजे सकस अशा भूमीमध्ये आपण ते पेरलं. आपल्याला कदाचित असं वाटेल, एखादा म्हणेल की आता हे तुम्हाला आता खायला उपयोगी पडणार होतं, मग तुम्ही हे जाऊन मातीत का घातलं बा? परंतु ते सांडी विखुरी गेलं म्हणजे सांडलं किंवा फेकलं असं नसतं, तर काही दिवसाच्या नंतर एका दाण्याचे 100 दाणे या प्रमाणात त्याचा परतावा आपल्यालाच मिळणार आहे. त्याचप्रमाणे आजचं केलेलं दान असेल, एखाद्या साधनेसाठी चांगल्या कामासाठी घातलेला वेळ असेल, आज अर्जन केलेलं पुण्य असेल, आज अभ्यास करण्यासाठी केलेली मेहनत असेल, या सर्वाचं फळ कालांतरानं आपलं आपल्याला भेटत असतं. म्हणून गुंतवणूक करणे आणि एखादी गोष्ट वायाला घालणे याच्यामधला फरक लक्षात घेऊन नेहमी चांगल्या कामामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे, म्हणजेच त्याच्या फळाचे आपण निश्चितच अधिकारी होऊ. रामकृष्ण हरी.